पैठण तालुक्यातील आगलावे गेवराई येथे आज दुपारी दोन सख्खे चुलत भाऊ शेततळ्यात पोहण्यासाठी गेले असता त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. सतीश एकनाथ आगळे वयवर्ष सोळा व गौरव शिवाजी आगळे वयवर्ष अठरा अशी त्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आगलावे गेवराई परिसरातील होनाबाचीवाडी शिवारातील एकनाथ आगळे यांच्या शेतातील शेततळ्यात आज दुपारी गेवराई बु येथील दोन सख्खे चुलत भाऊ सतीश आणि गौरव पोहण्यासाठी गेले होते. भावा भेटू या रे पुढच्या जन्मी खूप त्रास होतोय. मृत्यूच्या दाढेत एकमेकांना कडाडून मिठी मारली. पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे पंचक्रोशीत एकच खळबळ उडाली आहे. नातेवाईकांनी नागरिकांच्या मदतीनं दोघांना शेततळ्यातून बाहेर काढून तात्काळ आडूळ येथील शासकीय रुग्णालयात नेलं, परंतु वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून त्यांना मृत घोषित केलंय. आडूळ येथील रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं असून पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांनी घटनास्थळाचा पंचनामा केलाय. मृत सतीश आगळे पदवीच्या पहिल्या वर्षात शिकत आहे, तर गौरव आगळे दहावी उत्तीर्ण झालाय. त्यांच्या निधनानंतर परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते.